नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर महानगरपालिकेचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर महानगरपालिकेसंदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्यातील विविध ना महानगरपालिकेच्या भरती जाहिराती ज्या आहेत तर त्या दोन हजार पंचवीसमध्ये येऊ लागलेल्या आहेत. त्यासोबतच आता नागपूर महानगरपालिकेची पण भरती जाहिरात जी आहे तर ती येऊन गेलेली आहे आणि याच्यामध्ये जे आहे तर विविध पदांसाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात आलेली आहे तर त्याचं परीक्षेचं वेळापत्रक जे आहे तर ते ऑलरेडी आलेलं आहे नागपूर महानगरपालिकेचं, परंतु त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर नागपूर महानगरपालिकेच्या विविध पदासाठी पदभरती करण्याबाबत एकूण दहा पदांकरता जाहिरात जी आहे तर ती बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या स्टेनोग्राफर या तांत्रिक पद असल्याने सेवा प्रवेश नियमाच्या तरतुदीनुसार व शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस अन्वये स्टेनोग्राफरच्या लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्यात येत आहे. याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर ते स्टेनोग्राफर या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे तर नागपूर महानगरपालिकेचे, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. स्टेनोग्राफर या पदाच्या म्हणजे संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षेचे गुण एकशे वीस व परीक्षेचा कालावधी एक तास राहील. तसेच व्यावसायिक चाचणीसाठी ऐंशी गुणाची असेल व राखीव संवर्गातील उमेदवारांसाठी किमान पन्नास टक्के गुण व राखीव संवर्गासाठी पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांनाच व्यावसायिक चाचणी देता येईल. ऑनलाईन परीक्षा व व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवाराची गुणवत्तानुसार शिफारस करण्यात येईल. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची ज्यांनी स्टेनोग्राफर या पदासाठी अर्ज केलेला आहे तर नागपूर महानगरपालिकेच्या, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर महानगरपालिकेचे भरतीचे फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचं परीक्षेचं वेळापत्रक जे आहे तर ते आलेलं आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर एकदा तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.